जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. मित्र, मी सुधीर कुमार वानखेडे आणि marathi yatra या चॅनलवरती आपण सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय ऐतिहासिक स्थान, जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान आहे, ज्या स्थानाचं नाव आहे Trimbakeshwar Jyotirlinga. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. हे स्थान जे आहे मित्र हो, महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये हे स्थान स्थित आहे. हे शिवभक्तांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे स्थान आहे. नाही या मंदिराचा इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासोबतच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मंदिराचा व्ह्यू सुद्धा बघणार आहोत. पुराणानुसार Trimbakeshwar ज्योतिर्लिंगचा उगम जे आहे गोदावरी नदीच्या तटावर झालेला आहे. स्कंद पुराणानुसार गौतम ऋषीच्या तपश्चर्येमुळे इथे जे आहे भगवान शंकर प्रकट झाले होते. आज स्थित हे मंदिर, या मंदिराचे निर्माण तृतीय पेशवा बाळाजी बाजीराव यांनी सतराशे चाळीस ते सतराशे एकसष्ट या कालांतरामध्ये केले होते. या मंदिराचे जीर्णोद्धार जे आहे अहिल्याबाई होळकर यांनी सतराशे एकोणनव्वद मध्ये केलं होतं. या ज्योतिर्लिंगाचे वैशिष्ट्य तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, पण मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. या एका ज्योतिर्लिंगामध्ये छोटे छोटे तीन लिंग आहे. त्या तीन लिंगांना ब्रह्मा, विष्णू, महेश असे म्हटले जाते. या मंदिरावरती अतिशय महत्त्वाच्या पूजा होतात. बऱ्याच लोकांना माहीत आहेत आणि बऱ्याच लोकांना या पूजेबद्दल माहीत सुद्धा नाही. त्यातील एक पूजा म्हणजे काल सर्प योग नारायण नागबली पूजा. या पूजेमध्ये विघ्न जे आहेत तुमच्यावर आलेले दूर होतात आणि पितृश्राद्ध ही सुद्धा पूजा जी आहे या मंदिरावरती होत असते. या मंदिराची एक प्राचीन दंतकथा आहे मित्र. असं म्हटलं जाते की या ठिकाणावरती आहे एक काळी खूप जास्त दुष्काळ पडला, परंतु गौतम ऋषीच्या जे आहे पुण्यकर्मामुळे इथे अन्न पाणी याची कमतरता लाभली नाही या आश्रमात. हे पाहून इतर ऋषींना त्यांच्याबद्दल हेवा वाटू लागला आणि त्यांनी गौतम ऋषीची जे आहे परीक्षा घेण्याचं ठरवलं. त्यावेळेला त्यांनी गौतम ऋषीवरती गोहत्येचं पाप चढवलं व त्यांना या पापापासून मुक्त होण्यासाठी गंगा मातेला पृथ्वीवर आणण्याची सल्ला दिली. गौतम ऋषींनी कठोर महादेवाची तपस्या केली व महादेवाला प्रसन्न करून महादेवापासून वर मागितला की गोदावरी म्हणजे आज आपण ज्या नदीला गोदावरी म्हणतो तिलाच गौतमी गंगा सुद्धा म्हटल्या जाते. त्या नदीचा या ठिकाणी उगम करण्यासाठी त्यांनी जे आहे महादेवांना प्रार्थना केली. महादेवाने प्रसन्न होऊन गंगेचा या ठिकाणी उगम करून दिला. त्यामुळेच मित्र हो इथे गंगा मातेचा उगम झालेला आहे. तेव्हा गंगा माता पृथ्वीवर आणल्यानंतर गौतम ऋषी आपले पार्थिव शरीर घेऊन गंगेचे स्नान केले व त्यांनी या गंगेच्या काठावरती जे आहे शिवलिंगाची स्थापना केली. त्याच शिवलिंगास आपण आज Trimbakeshwar Jyotirlinga म्हणून असे सुद्धा ओळखतो. तर अशा प्रकारे या मंदिराचा इतिहास आहे मित्र. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या marathi yatra या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.